नंतर आपलं मनोगत व्यक्त करतायत. जाहीर केलेल्या आमदाराला खऱ्या अर्थानं साथ आणि मोलाची हात देणारे आदर्श माजी जिल्हा परिषद सदस्य, भोर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष तथा भोर तालुका कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत दादा बाठे साहेब. बाठे साहेबांना विनंती, या प्रसंगी जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आदरणीय चंद्रकांत दादा बाठे साहेब.
ए बच्चे, ए अरे भाषण ऐकायचं का तुमचं ऐकायचंय? माफत घ्या जरा. आज भोर तालुका महायुतीच्या माध्यमातून नवनिर्वाचित आमदार शंकरभाऊ मांडेकर यांच्या सत्काराच्या निमित्तानं उपस्थित असलेले शंकरभाऊ मांडेकर, मुळशी हवेलीचे माजी आमदार ढमाले साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, प्रामुख्यानं या निवडणुकीचे धामधुमीमध्ये जे मैलाचे दगड झाले ते आपण सर्व जनता, कारण त्याच ठिकाणी मी भाषण केलं होतं की परिवर्तन अटळ आहे, परिवर्तनाच्या मैलाचा दगड आपण व्हा, आणि आपण त्या पद्धतीने सर्वांनी काम केलं. त्यामुळे मी सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. या निवडणुकीच्या निमित्तानं बरेच चेहरे, मोहरे, चाली सर्व समजल्या. याच्या अगोदरच्या अनेक निवडणुका झाल्या. या निवडणुकांमध्ये एक टप्प्याटप्प्याने निवडणूक चालायची, परंतु ही निवडणूक मोजून शंकर भाऊनी उमेदवारी आणल्यानंतर आठ दहा दिवसामध्ये आधी आधी झाली. त्या धामधुमीमध्ये या ठिकाणी शंकर भाऊ निवडून आलेतच आणि त्यांच्यावर एक जबाबदारी पण वाढलेली. ही जबाबदारी वाढत असतानाच आता कोणीतरी सांगितलं की भोर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार माननीय शंकरभाऊ मांडेकर यांना प्रत्येक वार्डामध्ये मागे आहेत. अगदी बरोबर आहे. त्या वार्डामध्ये जात असताना आम्हा सर्वांची स्टेजवरील मंडळींची जबाबदारी आहे की आपल्या गावापासून सुरुवात करा, बदल पाहिजे तर गावापासून करा.
तसं पाहायला गेलं तर जीवनाप्पाने केळवड्यातूनच सुरुवात केली पाहिजे, कारण असला पोपट झालाय ना जीवनाप्पाचा की त्याला काय मापच नाही. उमेदवार जरी असला केंजळमध्ये केंजळमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी, केंजळ आणि केंजळमध्ये पंचायत समितीला उमेदवार होता मनोज निगडे आणि केंजळचाच उमेदवार होता बाठे. एकशे चौऱ्याऐंशी मतं केंजळनी मनोज निगडेला जास्त दिलेली आहेत. हे गाव सांगायला लागतं पहिलं, मग आपण जोरात बोलता येतं. कारण आप्पा वस्तुस्थिती सर्व नेते मंडळींना सर्व सर्व लोकसभेच्या वेळेला आमच्या आमच्या गाव आमच्या गावामधून आमच्या गावामधून ज्या पद्धतीनं कामकाज झालं, आमचा जिल्हा आमचं गाव आमचं गाव पण टांगापलटी झाली होती, केंद्राला तुतारी वाजली होती. आम्हाला माहिती आहे की आम्हाला सुधरून घ्यायचंय. आम्ही इमानदारीत आमची वाजलेली तुतारी आम्ही व्यवस्थित सुनून घेतली. आणि या सभेच्या निमित्तानं कोणाला वाईट वाटायचे काही कारण नाहीये. आमच्या गावात जर आम्हाला बांबू लागला असेल तर आम्ही सुधरून घेणं आमचं काम आहे. त्यामुळं मुद्द्याचा त्याच त्याच बाजूने माणसाने बोलत असताना आज या ठिकाणी ज्या वेळेला आपण निवडणुकीच्या राजकारणामध्ये येतो, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक कार्यकर्ता ज्या वेळेला बारक्या बारक्या मिटिंग होतात त्यावेळेला सांगितलं जातं की आमच्या गावामध्ये एवढं मतदान होणार, आमच्या गावामध्ये तेवढं मतदान होणार. परंतु काही ठिकाणी एक वाईट अनुभव असा आला की सांगितलेल्या आकडेमध्ये दोन अंकी सुद्धा मतदान आपल्याला पडलं, दोन अंकी, तीन अंकी तर लांबच राहिलं. म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादीच्या नेत्यांना, सर्व आम्हा कार्यकर्त्यांना या ठिकाणी सुधरून घ्यायची गरज आहे. आणि म्हणून यापुढे शंकरभाऊ मांडेकर यांच्या माध्यमातून आपण सगळेजण या ठिकाणचे राष्ट्रवादीचे नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी येणाऱ्या भवितव्यातल्या निवडणुकीच्या निवडणुकींना सामोरं जात असताना आपण जबाबदारीने काम करूया. शंकरभाऊ आपल्याला मदत करतीलच, आपणही इथं कॅपेबल आहोत. लोकसभेची परिस्थिती वेगळी होती, विधानसभेची परिस्थिती वेगळी झाली. पुढे पंचायत समिती, जिल्हा परिषदेला माणूस आपला जवळचा या पद्धतीने निवडणूक होत असते. त्यामुळं यापुढील राजकारणामध्ये आपण सगळ्यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करून शंकरभाऊंच्या नेतृत्वाखाली आपण चांगलं काम करूया. आणि शंकरभाऊंना विनंती करेल की आता अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की आम्हाला सांभाळून घ्या, हरकत नाही, प्रत्येकाला सांभाळून घेणारा कार्यकर्ता आपण असल्यामुळं भवितव्यामध्ये आपण सर्व विकासाच्या बाजूने कामकाज करताल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि आलेल्या जनतेचा आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.